चला तर मंडळी, आज आपण दिवाळी स्पेशल हे असे कुरकुरीत आणि खुसखुशीत शंकरपाळे बनवणार आहोत. नाही दूध वापरायची गरज आहे, नाही तूप वापरायची गरज आहे. अगदी घरातल्या साहित्यातनंही सर्व आपले शंकरपाळे तयार होणार आहेत. तर बघू शकता खूप खुसखुशीत होतात आणि 1 किलोच्या प्रमाणात बनवणार आहोत, तर मापही अगदी सोपं आहे. तर मी योगिता, योगिताच रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आपण दिवाळी स्पेशल शंकरपाळे बनवणार आहोत. चला तर मग साहित्याला सुरुवात करूया. साहित्य बघणार आहोत. तर या ठिकाणी मी 2.5 वाटी साखर घेतलेली आहे. 2.5 वाटी साखर आहे तर 2.5 वाटीच आपण पाणी घालणार आहोत आणि 2.5 वाटी पाणी आहे तर 2 वाटी तेल घालायचं आहे. तेलाचं प्रमाण अर्धी वाटी कमी घ्यायचं आहे. तर 1 किलो मैद्यासाठी हे प्रमाण अगदी योग्य आहे, यात थोडं कमी जास्त होऊ शकतं. तर आता गॅस पेटवून घेणार आहोत आणि त्यावरती आपण हे तेल साखर मिश्रणाची जी साहित्य आहे त्यात थोडं मीठ घालायचं आहे आणि हे फक्त साखर विरघळेपर्यंत आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. अगदी उकडत बसायची गरज नाही. मैदा या ठिकाणी मी 1 किलो घेतलेला आहे. हवं तर तुम्ही यामध्ये थोडा रवा घालू शकतात, जो 0 साईजचा रवा भेटतो ना तो घालू शकतात यामध्ये. आता हे फक्त विरघळून झालेलं आहे, हे थंड करून घेणार आहोत. थंड झाल्यानंतरच तुम्ही याचा वापर करू शकतात. तर हे मी पूर्ण थंड करून घेतलं. थंड झाल्यानंतर आपण हे मिश्रण यामध्ये थोडं थोडं करून घालायचं आहे. एकदम घालायची गरज नाही, म्हणजे अंदाज पण येतो आणि कमी जास्त जर उरलं तर पीठही आपलं वाया जात नाही. तर चमच्याच्या मदतीने थोडं मिक्स करून घ्यायचं. नंतर हाताने फक्त एकजीव करायचं आहे आपल्याला पीठ. अगदी पीठ मळत बसायची गरज नाही, फक्त एकजीव करून घ्यायचं आहे. याला जास्त रगडत बसायची गरज नाही, अगदी हलक्या हाताने मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, छानपैकी आपला हा पिठाचा गोळा तयार झालेला आहे. आता आपण लाटायला घेऊया. आता इथं हे अर्धी वाटीसारखं फक्त पाणी उरलेलं आहे. हे तुम्ही गुलाबजाम किंवा काही दुसरं साहित्य बनवलं त्यामध्ये वापरू शकतात. एक गोळा घ्यायचा, पाटावरती असा फक्त प्रेस करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर चपाती लाटतो त्याप्रमाणे हलक्या हाताने लाटायचं आहे आणि परत याला या पद्धतीने वळून घ्यायचं आहे. आणि आता परत लाटण्याच्या मदतीने प्रेस करून आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, जितके लेयर्स हवे ना तितके लेयर्स आपल्याला हे शंकरपाळ्यामध्ये पडतात आणि शंकरपाळे अगदी खुसखुशीत होतात. तर ही नक्की ही पद्धत वापरून बघा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याचे काठ फाटतात, यात काहीच हरकत नाही. फक्त आपल्याला ज्या कोपरे आहेत ना ते आपल्याला चौरस करून घ्यायचे आहे, म्हणजे शंकरपाळे आपले एकसारखे कापले जातात. तर तुम्ही थिकनेस बघू शकता.
जाडच ठेवायची आहे आणि साईड याचे या पद्धतीने प्लेन करून घ्यायचे आहेत, म्हणजे एकसारखे आपल्याला शक्करपाळे तयार करता येतात. आणि जितकं शक्य होईल ना तितके छोटे कापून घ्यायचे आहेत. तर आपले हे काप पण असे या पद्धतीने तयार करून घ्यायचे. आधी सर्व तयारी करून घ्यायची आणि नंतर तुम्ही तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवू शकतात. तेलाचा अंदाज तुम्ही म्हटलं तर मंद मंद आचेवरती आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. जास्त हाय फ्लेमवरती शक्करपाळे तळायची गरज नाही. मंद आचेवरती तळून घेतले ना तर शक्करपाळ्यांना लेयर्स खूप छान असे सुटतात. तर बघू शकता अगदी छान असे लेयर्स सुटतात त्याला आणि मंद आचेवरती तळल्यामुळे शक्करपाळे खूप छान होतात. तर तळण्यासाठी इथं मला 7 ते 8 मिनिटं लागतात. आणि कलर बघू शकता या रंगावरती आले म्हणजे शक्करपाळे आपल्याला काढून घ्यायचे आहे. जास्त लाल रंग येऊ देऊ नका. हलक्या ब्राऊन रंगावरती आपल्याला हे शंकरपाळे तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता खूप छान असे झालेले आहेत आणि जास्त तेलही याला लागलेलं नाही. तर 1 किलोच्या प्रमाणामध्ये हे संपूर्ण शंकरपाळे मी बनवून घेतलेले आहेत. पदर बघू शकता याचे आणि थिकनेस पण बघू शकता आणि अगदी खुसखुशीत झालेले आहेत. महिनाभर टिकतात आणि मुलांना तर चहासोबत खूप आवडतात, डब्याला पण घेऊन जातात. तर दिवाळीला नक्की हे असे शक्करपाळे करून बघा. दुधाची गरज पडत नाही, तुपाची गरज पडत नाही. अगदी तेलामध्ये तुम्ही हे शक्करपाळे बनवू शकतात, कमी खर्चामध्ये पण होतात. तर अगदी बाजारात मिळतात ना मिनी शक्करपाळे तसे झालेले आहेत. कुणाचाही विश्वास बसणार नाही की हे शक्करपाळे तुम्ही घरी बनवलेले आहेत. याची थिकनेस बघू शकता आणि लेयर्ससुद्धा बघू शकता. छान असे पदर सुटलेले हे शक्करपाळे अगदी सोप्या अंदाजात बनतात व अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही बनवू शकतात. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. हॅपी दिवाळी सर्वांना.